नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी 3 मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक लाभ दिले जातात. यापैकी 3 प्रमुख आर्थिक लाभ व सदर लाभाची गणना कसे करतात याबाबतचे सूत्र या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहूया. निवृत्त वेतन. जे कर्मचारी हे जुनी पेन्शन योजनेमध्ये आहे त्यांच्यासाठी आहतकारी सेवेचे 20 वर्ष पूर्ण झालेल्यांना पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल. तर सुधारित पेन्शन योजनेमध्ये UPS सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांची किमान सेवा ही 25 वर्ष पूर्ण होणे आवश्यक आहे. याशिवाय स्वेच्छा निवृत्ती घेणाऱ्या सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये पूर्ण लाभ मिळत नाही. अंशराशीकरण. अंशराशीकरण म्हणजे निवृत्त वेतनाचे एक रकमी लाभ मिळणे, याकरता मासिक पेन्शनचे रूपांतर करण्यात येते. सदर लाभाची गणना करण्यासाठी मूळ वेतन गुणिले 40% गुणिले 12 गुणिले अंशराशीकरणाचा सुधारित तक्त्यानुसार मूल्य असे सूत्र आहे. सेवानिवृत्त उपदान. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्यात येणारा आर्थिक लाभ म्हणजे सेवानिवृत्ती उपदान होय. सदरचा लाभ हा मूळ वेतनावर आधारित असतो. सदर रक्कम काढण्यासाठी सूत्र बरोबर शेवटचे मूळ वेतन गुणिला सेवाकाळ गुणिला 2 भागिले 4. दिनांक 1/9/24 रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्त उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयाहून 20 लाख रुपये अशी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.